एकदा सांगलीला संभाजीराव भिडे पंचवीस पंचवीस हजार लोक घेऊन रायगडला जातात कुठ जातात चालत या किल्ल्यावरनं त्या किल्ल्यावर पंचवीस हजार लोक तुम्ही कल्पना करा काय होत असेल तिथे एकदा पंचवीस हजार लोक गेल्याच्या नंतर ते मग ते जातात काही नसतं बरोबर स्वतः अनवाणी जातात हे ग्रह काट्या कुट्यातनं दगडा धोंड्यातनं मला आहे दोन वर्षापूर्वी कोल्हापूरला ते विशाळगडून कोल्हापूरपर्यंत चालत आले होते वाटेत त्यांना सलाईन लावलेलं होतं डॉक्टरने पाणीच प्यालेलं नव्हते ते आणि ते तिथून हॉस्पिटलमधनं उठून पळून आले कोल्हापूरला कार्यक्रम आहे म्हणून स्टेज लावलं समोर पंचवीस हजार लोक बसलेले आणि त्या मला त्यांच्या त्या अध्यक्ष आणि बाळासाहेब बेडगे म्हणून आहेत त्यांनी सांगितलं निनादराव तुमचं ऐकतील ते फक्त आमचं कुणाचंही ऐकत नाही आहेत ते डॉक्टरने एवढे लाडू करून दिलेत ते आणि त्यांना पाणी प्यायला सांगा गुरुजींना हे काही लक्ष देत नाहीत ते आम्हाला शिवाय घालतात आणि मग संभाजीराव सगळ्यांना बसवून तिथं मायाकडे आले म्हणाले निराव चला आता भाषण म्हटलं नाही येणार मी ते एकदम हदरले काय झालं म्हटलं जोपर्यंत तुम्ही लाडू खात नाही पाणी पित नाही तोपर्यंत मी तिकडे येणार नाही म्हणून खाल्ले ते राव पायाला मी पाहिलं त्यांच्या सगळ्या का सगळ्या जखमा झाल्या होत्या काटे काट्या कुट्याने पाय गेले होते सोलून निघालेले होते रक्तबंबाळ झालेले पाय पण एका पोटी